गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
सरपंचानं गयांना काय खायला घालतोय मग तुला गया लय हक्क द्यायला का?
अय यार काय करतोय?
अरे काय कामाला आलेला का सरपंचाच्या आत कर?
काय लागा तुझं तर लगीन झाल्यापासून दिसाय तयार नाही लागा.
अरे बायकून सकाळ सकाळ घरातनं बाहेर हाकलून दिलंय मला.
लगा ते माणसं म्हणते ते बरोबर आहे, दोनाचे चार हात झाल्यावर गडी लाईनीत देतो तसं तू लाईनीतच आला, आम्हाला भेटा नाही सुद्धा.
अरे घरात साखर नाही का कुपन नाही, काय करतो बाबा? ते बी सरपंचाला माहित नाही आलेलो अजून लागलोय का मला घ्यायचं सहशी पाचशे सरपंच तेवढा बाजार जाईल मला.
आलो तू शाल उचलतो पण दलिंदर आपलं पेताड राजा कुठे?
कोणाची गाठच घ्यायची ना आपल्याला बाबा नो काय करायचं या आपला बल आहे आपला परपंच काहीतरी बायको ना माझी बायको जाईल निघून. ती गंगी माहिती आहे तुला कसली बेकार आहे ती.
ते लय बेकार.
हा सरपंच आले
ए सोनिया, काय करतो इथं?
का हो सरपंच? अहो काय नाही शेण ओढतोय राव गोट्यातलं तुमच्या राव गुरांचं.
तुला कोण बोलवलं इथं?
राव का मला आलोय राव सरपंच राव, काल नाही लगीन झालं राव माझं तवर लगेच तुम्ही हिडीचिडी करायला लागला का मला?
तुम्ही गावाला चुना लावला तसा मला लावचाल चुना. गोरले मोठ्या किमती जायते, दीड दीड लाखाची एक एक जर्शी आहे.
दिसतोय ते राव लय हाकते दिदी पण राव.
हा, दहा वर्ष हे काम करून तुला फिटायचं नाही, ते असले जर्शी मागातलं त्या.
हो की पण असं द्या राव सरपंच, मला संध्याकाळी बाजार न्यायचा आहे राव, घरात काय नाही मीठ पण नाही राव.
हा, अजिबात इथं कामाला थांबायचं ना तू अजिबात इथं.
नका बघ नका.
भांड्या सांग का भाषेत
आव सरपंच लोक कामाला मिळत नाही तुमच्या नाव न बोलावता गडी कामाला आलाय.
मला हे कामाला बी थोडीच नाही ते माझ्या अजिबात.
काय राव काही काय शान इकून बंगला बांधाल काय?
हा, मग त्याच लागीच आहे ती काही शेण येते की ती मी केवढ्याची घेणार काय तुला त्याचं देणं घेणं आहे?
ते भांडी काय केवढ्याची आणली सरपंच? नाही चांगली म्हणून म्हणतोय.
हा, तुझा काही जरा रचून हे काय न्यायचा?
नाही ना असू दे सरपंच राव, नाही राव असू दे तुम्ही.
हा, काय नाही तसलं अजिबात नाही. भांड्या
नाही राव.
किती आलं लागतो ना माझ्यात कामाला होय रे.
सध्या ट्रॅक्टर चालवा कसा वाटतो?
ट्रॅक्टर लय जोरात आहे गाड्या, पहिल्या ट्रॅक्टरपेक्षा टॉप चालतोय राव. आणि फळी बी लय जोरात बनवून घेतली तुम्ही.
नाही ना, फळी एकदम हेवी बनवली आणि पहिला त्याच्यामुळे विकला, जरा ताकद कमी होती त्याची, त्याच्यामुळे ते विकला.
हा. हम्म मग कमजोर बी झालता जुना झाल्यामुळं.
हा, आणि फळी पण चांगली हेवी बनवून घेतली.
हा लय जोरात फळी आहे राव.
हो, कसलं बी काम असू दे की जाना जाना ओढत नेतं इथे.
हा हम्म बर काय
बरं, तुझ्याकडे एक काम आहे आता. अं, हे तात्यांचं काम आहे, त्या खालच्या पट्ट्यातलं नांगरायचं आहे वाटतं त्यांचं.
अं, कुठल्या खालच्या पट्ट्यातलं?
ते लावारकीतलं हम्म पलीकडचं तुकडं नांगरून सरी काढायची आणि व्यवस्थित काम करत असला तर, नाही तर फाट पाडीत वाचाल.
लवारकीतलं होय. हा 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 नाही नाही फाट्या कशाला जावा.
कि अं, होय तात्या, किती आहे ते?
ते अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे का?
हा पण ती हा
तेवढं ऐक ना, व्यवस्थित काम करायचं, त्यांचं तात्यांचं काम एकदम श्रेष्ठ असतं.
नाही नाही, क्लिअरच काम करणार राहून.
हा, नाही तर परत बोंब व्हायची.
हा.
लका पाटील स्वतःला घेऊन ट्रॅक्टर घेऊन कुठं लावलं? अ पाटील अरे सत्या उतर खाली राव, जा तू राव नांगरायला राव आम्ही.
आला का तुम्ही ट्रॅक्टर चालवायचा आहे बरं? अरे एकूण या चालला का माझा ट्रॅक्टर? तुम्ही निघा इथून.
पाटील काय राव, ही इकून येईल ट्रॅक्टर आणि त्याला देताय व्हय तुम्ही.
सत्या लका तू उतर खाली लका, एक तर त्या सरपंचानं काढले लका हाणून देत ना गोट्यात बाहेर. पाटील राव जा तू राव नांगराय मी पण.
तुम्ही लय शहाणं आहे, तुम्ही नांगरायचं काय नाही, पण तुम्ही ट्रॅक्टर पाटलाचा एकूण याचाल.
निघायत नाही.
काय राव पाटील राव, बर असू द्या. सत्या मा पाटील मा खिशातला माणूस होता, तुला जाऊ तू तू चौकात ह्याला दुमतच करू.
सत्या तुझ्या डोक्याचं नाही मत केलं तर इचर.
बरोबर सत्या, डिझेल भर आणि ती तात्यांचं तेवढं नागून टाक.
हा. हा.
हा,
बर बर, किती कितीचं टाकायचं?
काय तुझ्या याने टाक, काय टाकायचं ते
हा, बरं बरं, पैसे?
पंपावर सांगितलंय मी. हा, जाऊ का आम्ही?
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. हा. हो, येताना पावती घेऊन येतो.
हा हा, चल.
राजा भाऊ, कुठनं माल आणला ही? बिगर लेबलची बाटली यायला का?
ओरिजिनल माल आहे, ओरिजिनल भाऊ दादाचा.
कशाचा भाऊ दादा, माल एक नंबर आहे पण राजा, पण मी तुझ्या नाराज आहे बर का, खरंच नाराज आहे तुझ्यावर मी.
हा. हम्म. कशामुळं बोल की तू.
लगा तू त्या गंगी संग लग्न नव्हतं करायला पाहिजे. तुला कसली सुंदर बायको दुसरी दुसरी भेटली असती चांगली लका संसारिक.
लका गंगे काय वाईट आहे, माझं प्रेम आहे की ते.
ती कशाचा लका प्रेम माणसात ह्याच्यातून तुला लका कुत्र्यागत मारती लका, ती शिव्या देती, जेवाय तुला नीट देत नाही लका ती गंगी. आणि प्रेम आहे म्हणतोय कुशाल. आपल्याला नाही त्या गंगीचं काय पटत नाही आणि काय नाही ती.
पव्या आईला ते बी खरं आहे तुझं म्हणणं. गंगे मला लयच त्रास देते, माझ्या मित्राला बी लय बोलते जरा. पण एक आपला
अरे ती लयच आगाव आहे तुझी बायको का गंगीला का भांडकू दे बायको केली.
असू दे, आता करणार काय, मी लग्न केलंय तिच्या संग.
त्या सुन्यानं लका बघ कसली बायको केली. घरात जा म्हणले घरात जाते, जेवाय दे म्हणले की जेवाय देते. आणि तुझी बायको जेवाय दे म्हणले की पिलनच घेऊन तुझ्या माग येते लका. आपल्याला नाही पटले असली बायको असते वय कुठं गावात का. घरात बोलली तर चावडीत आवाज जातोय लका तिचा.
ए तो तू नाही घेत ना माझ्या बायकोसाठी चालणं करतो, उठ.
आणि ती गंगी अरे नाही उठत जा.
ए तुला आता सांगतोय मी.
राजा हात हात बीट बोट कर नका माझ्याकडे तसलं
हा बोट करू नको म्हणजे तू तू काय समजतो रे स्वतःला?
बट मग जा म्हणजे लगा माझीच पितोय माझ्याच अंगावर येतोय काय
हा चल निघ तू, थांबायचं नाही माझ पैसे.
निघ माझी बायको केली रसली लगा भंगार ती गंगी.
अरे जा तू.
तुझा मारू दे मला, तुझा
मारते का तुला नाही तर आमच्या आमच्या जाकी करतो का मग?
जाहीर करतोय म्हणजे तू माझ्यावर जाहीर करतो, उठ येत ना.
तुझी बघ मुस्काडील मग उठन बीट म्हणलं.
हा मुस्काडाय काय खिर्री बेंड आली काय मोकलाय?
तू आपला जोडीदार आहे म्हणून सांगाय गेलो तर आम्हाला काय टांगा निघतो का तू?
तू निघत ना पहिलं, तुला निघ म्हणतोय बाबा, नाही तर माझं डोकं सटकू नको.
निघ म्हणजे
हा
नाही जात काय करची रे?
मी दगडच घालीन, सांगतोय निघ.
का अवघड आहे.
आईला डोक्याला ताप. पण पळ म्हणतोय ते बी बरोबर आहे. गंगे मला लय ताप देते, गावात माझी कसलीच इज्जत ठेवा नाही. आता काय करतो माहितीये का, जातो गंगेलाच घरी जाऊन रपकावतो. सुन्या बंड्या
बोल की का लय निहार बसलाय.
हो काढ, आज मी पेलेल दिसतोय का?
नाही नाही दिसतो की पांढरा धुतल्या तांदळाने पांढरा शिपत येऊ
अरे पण लय नाराज दिसतोय का गडी ही.
का
मला गंगेन लय वैताग दिलाय, गावात इज्जत ठेवा ना, उठता बसता मारती, त्यामुळे मला गंगी बदलायची.
ऐ, ऐक, मी हात जोडतो बाबा,
बदलायची?
हा
महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांचे प्रामाणिक म्हणजे तुझ्या गंगेशी आम्ही तर माघार बाबा.
सुन्या तू
अरे का तुझी बायकोला का चेष्टा करणं गावभर ताणल का? गावभर ताणल ती.
ऐका की दोघ बी खरंच माझा जीवलग मित्र असाल ना तर मला साथ द्या.
हा हा
चाल, मी एक मनातली गोष्ट सांगतो तुम्हाला.
बोल की काय म्हणतोय कळूत तरी.
माझा माझा जीव आहे का नाही?
अरे हाय केला का म्हणून तर बसलोय की आपण एकत्र का.
लगा आम्ही मग कसं बसलोय.
हा मग दुसरं बी सांगतो तुम्हाला, माझा जीव आहे का नाही त्या हे जीव लय आलाय बघा मॅडमवर.
अरे यार काय बोलतोय ह्यो?
कुठ कुठली मॅडम विचारू दे की आधी.
आयुष्यपत खोटं सांगितलं तंटामुक्ती अध्यक्ष.
हाय का
लगा
होय तर
कसा मा नाही नाही डबल कुठं ना कराय बघतोय मार खायसारखा.
नाही आयुष्यभर मी लय सिरियस आहे. मला तेवढी साथ द्या गाड्यान तुम्ही.
अरे सध्या म्हणजे काय करायचंय?
सुनिया ऐक,
हा
हा हा
तुला आम्ही साथ देतो पण आम्हाला खोबरं तेल लावून येऊ दे अंगाला.
मारतील का लय मारतील.
तसं नाही बंडू, ऐका मी अजून चांगला राहतो, मी दारू पिणार नाही, काय नाही काय नाही.
अरे त्या बाय पुढे जर ह्याचं नाव काढलं तर बाय नाही वे हाणायच्या आधी भांडे आपल्या दोघाला चेचायचे.
आला का ते गावचं तंट मिटावते ना, आमचं कुठं मिटवाय बसवती.
अरे ऐका तर, प्रयत्न तरी करायला का, ह्या मित्रासाठी प्रयत्न करा.
मार खातो एकदा बघू खाऊन एकदा ह्यासाठी आता काय हाय दोस्त तर खाऊ मार एकदा.
हा
पण तू तुझ्या पातळीवर कर बाबा.
हो हो, मी कपडे बिपडे जंड घालतो काय.
हा
आणि ऐका की थोडंफार पैसे कमी जर पडलं ना तर मदत बी करा.
हा हे कर रे, त्याचा काय विषय नाही पैशाचं काय काही करू एखाद्याला.
तो पैसे काय बेऊ नको, एटीएम संपलं तर आमच्या क्रेडिट कार्ड आहे.
जा
चला ह्या गोष्टी मला गंगीन लय त्रास दिलाय कडून.
जाता जाता कोणाला टाकू गावातलं,
चला
पण तू नीट ये कापड चोपडं घालून नीट.
खरंच खट्टमध्ये येतो एकदम.
हा.
किती कचरा झाला इथं लोनवर. अजिबात बायका कचरा काढत नाहीत, काय नाहीत, काय कामाला ठेवल्यात काय माहिती. नुसतं काय काम नाही.
अहो मॅडम काय करता इथं?
ते झाडाचा पाला वरनं पडतोय लय, लोनवरती काढत बसली.
वायला खरंच केला का बंडा, सगळा कचरा झालाय का इकडं?
हो, कचरा झालाय.
मग काय तर, काय काम होतं का? काय काम काढलंय माझ्याकडं?
ते गळ्यातलं सोन्याचं काय मॅडम?
मग काय कसलं दिसतंय मग?
नाही नाही लय मोठं आहे म्हणून म्हणलं, पण ती का गळ्यात आहे, पण ह्यांचा नवरा कधी दिसला नाही गावा बिवात?
होय मॅडम, नुसतं गळ्यातलं दिसतंय, नवरा आहे का नाही?
तुम्हाला काय नालायकांना उचपात्या करायचे ते?
अहो तसं नाही, ते गळ्यातलं दिसतंय सोन्याचं लय म्हणून असं म्हणून वाटलं म्हणलं.
अहो आम्ही काय करायचं आम्हाला, म्हणजे आम्ही माणसं मोजतोय गावात किती आहे ती.
काम धंदा दुसरा नाही का तुम्हाला?
मॅडम नवरा आहे का नाही नेमका तुम्हाला म्हणून विचारतोय, कधी दिसलाच नाही हो गावात, कधी दिसलाय नाही बाबा नो?
नवरा आहे माझा, बाहेर आहे सर्व्हिसला. काय तुम्हाला करायचंय?
नाही मग काय होतं विषय माहिती का, तुम्ही जर राग आला पण एक स्थळ होतं, स्थळ चांगलं.
हा हा होय, माझ्यासाठी का?
हा हो,
हो हो, अहो एक नंबर स्थळ आहे.
होय,
हो
अव पोरग ना अगदी निर्व्यसनी आहे अगदी.
एक
मी काय पोरगी दिसली का तुम्हाला मला स्थळ घेऊन आलाय?
अयो
तसं नाही विचारलं राव मॅडम, तुम्ही तर का नाही राव सारखं रागाला जाते ते आपल्यावर.
अहो आम्ही विचारलंय नुसतं.
अजिबात तसलं काही विचारायचं नाही आणि काय नाही. मला काय नवरा नाही बाई आला स्थळ घेऊन.
नाव तरी ऐकायचं तर चिडताय राव.
काय
नाव पोरग कसलं भारी आहे राव, आपल्याच गावातलं होता.
अरे
आपल्या गावातलं कोण चांगलं आहे?
हो
हो एकच नंबर आहे.
हा नाव का?
अख्ख्या गावातली सगळी मला माहित नाही बाई कशी आहे ती ना आपल्या गावातलं आहे.
ए अरे सुनिया, तो वाजव डपडे हे मॅडमचं कुठं आहे लपड.
हा
हो
ए तसलं काय बोलू नका.
मग
मॅडम एक नंबर माणूस आहे राव, आणि लय जवळच आहे आमच्या काजातला माणूस ती.
हो
तुमच्या काळजातला
हो
हो,
कोण आहे असं तुमच्या?
सोन्यासारखा आहे, असं नाव काढलं तर कुणी होय म्हणल.
अहो नुसता हिरा सुरू त्याच्या पुढे चमकतोय चक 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 चक.
हा
मग कस काय त्याचं लगीन झालं नाही इतके दिवस?
कुणाचं? अहो तुमच्यासारखं त्याचा बी खेळ झालाय तसाच.
हिरा आहे तर
तुमचं कसं नवरा म्हणताय तुम्ही हाय का नाही आम्हाला माहित नाही, तसा त्याचा बी किस्सा झालाय, बायको आहे पण उगं ताराखाली जगतोय ती.
म्हणजे त्याला बायको आहे, त्याच्या संग माझं लगीन करायचंय का?
नाही नाही त्यानं ती बायको सोडली आता सकाळीच, हाय का नाही?
सकाळी सोडून दिली म्हणून आम्ही आलो विचाराय तुम्हाला.
म्हणून तर विषय झाला, म्हणून तर काढतोय.
कोण आहे असं?
हा
कोण आहे?
काय आता रागवायचं नाही,
सांग परत रागवायच नाही बरं का.
नाही राघव, सांगा की
हा नाही नाही ती तुम्हाला माहित आहे काय, आमचा खास जोडीदार
कोण?
आमच्या जीवाचा जीवलग
काजाचा तुकडा
अरे जीवाचा जीवलग, पण कोण तुमच्या जीवाचा जीवलग?
राजा भाऊ
राजा भाऊ
ती होय दारुडा.
दास दार सोडली गावात
सोडली. अहो त्यांनी दारू सोडली.
त्याला एक बायको सांभाळणं होतं का नाही? तुम्ही तर उठता का नाहीत ना मायापासनं? हिथं आलाय का ही घेऊन?
हाय का मॅडम? अयो हाय का चांगलं सोन्यावर येतील.
अहो मॅडम आम्ही विचारतोय तुम्हाला अजून काय?
तिकडे तिकडे जावा, पळा.
अहो मॅडम विचारायच्या आधीच आम्हाला मॅडम मारायला.
मॅडम, सूर्याची जशी छाया असते साऱ्या दुनियावरती, तशी तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं. प्रसन्नता फार वाटली मला आणि वाटलं नव्हतं की तुम्ही बी माझ्यावर प्रेम करचाल, मला वाटलं नव्हतं. चला मॅडम, आपण बाहेर जाऊ आता. मॅडम, मला तुम्ही माझ्या जिंदगीत आला ना, लय भारी वाटलं, लय भारी. असं की मला वाटतं मी मोकळ्या आवाळात फिरतोय. मॅडम, तुम्हाला काय वाटतं हो? सांगा ना, मी तुमच्यापाशी आलोय.
मला पण खूप छान वाटतंय.
तुम्हाला असं वाटत नाही की माझा बी नवीन जन्म झालाय? हा,
वाटतंय की.
वाटतंय ना? हो हो मॅडम, तुम्हाला खरं सांगू का, मी पहिलं कसं वागायचो ना ते सगळं सोडून देणार आणि तुमच्या जिंदगीत आलोय का नाही नव्याने सुरुवात करणार.
खरं ना?
खरं, आता मी दारू वगैरे सगळं सोडून देणार, सगळं. पण मॅडम, तुम्ही मला सोडू नका.
अजिबात नाही.
खरंच मॅडम, सोडू नका. तुम्ही जर सोडलं ना तर माझ्या जिंदगीची राख रांगोळी होईल. मग ह्या गोष्टीवरती आहे का नाही, उद्या मस्तपैकी आपण बारामतीला जायचं, तारा टॉकीजला पिक्चर बघायचा, हाय हाजा मजा करायची आणि नव्याने आपण जिंदगीला सुरुवात करायची. कसं मॅडम, तुम्ही काहीतरी बोलावं, मला प्रसन्नता वाटेल तुम्ही बोलल्यावर.
तुम्ही जे बोलताय ते छान वाटतंय, तेच ऐकते मी.
हो का? ठीक आहे, चला मग आपण जाऊ, येऊ फिरून थोडं.
चला.
चला madam. I love you madam. Madam, तुम्ही माझी जिंदगी आहे मॅडम.
बरं का सरपंच, ही लय खडी उघडी पडली आहे, मुरुम टाकून घ्या.
बोला पाटील. खडे घेतलाय मोरून टाकून दुसऱ्या हाताला काम चालू करायचं हे दादा.
बर बर.
हा मग तुम्हाला दिसलं आठ दिवसांनी परत.
I love you madam.
हे पेताड काय इथं पडलंय काय पिऊन?
I love you madam.
Raja,
I love you madam. I love you madam.
कुणाला यायला म्हणतोय पाटील?
ए राजा,
I love you madam. I love you madam.
अरे कोणची मॅडम?
ए राजा, काय तसा मॅडम मॅडम लावले, कुठली मॅडम लावला म्हणतोय रे सारखा?
हाय, इतका सुंदर चेहरा पण टकला कसा झाला?
हा हा लगा
हा, अयो सरपंच,
लगा काय उतरलं नाही काय अजून? हा आता दिसलं काय?
कोण आहे कोण कोण दिसतंय स्वप्नात?
काय राव तुम्ही माझ्या सपनाचा चकाचूर केलं. तंटामुक्त मॅडम माझ्या सपनामध्ये आले होते. अयो
हो काय लागा ह्याने लावली ती नाटक लागा, लोकांचा बायांवर लागा तो देणत होती तुला लाज लाज वाटते का राजा?
पाहिलं हाय का आता कुठं ना? हा
आय
बरं हा
बावळाटायस का काय तू? अरे हा आला का ती बाई कसली लागा समाजसेवा करते आणि कुशाल तीच स्वप्न बघतोय वय तू?
अयो.
हा अरे
अहो बस की मग मी काय म्हणलं तिला स्वप्नामध्ये माझ्या तू ये.
आणि तुझ्या बायकोला काय गेलं कळलं तर दात चोर तोंडात बरं. हा
हो ना, याचं तुकडं तुकडं करायचे. हा
कशाला राव म्हणताय
पेले मुत कळतंय ह्याला काय? हा
काय काय उपयोगाचं नाही, सुधारण्याची लक्षणं नाहीत अजिबात.
या बाटल्या आणि बिटल्या सगळ्या कडे पडले ते. चला पाटी असलं येण्याचं नका नादी लागायला.
हा?
ए वाहन बिण्याचं त्या कसं झोप तिकडे.
तुमच्या दोघाचं का नाही इस्कुटूनच टाकतो का नाही? नाही जिरावली तर मला बी राजा म्हणायची नाहीत. हा हा यो राजा कधी बी तुमचा वाजवल बाजा. माझ्या आडवं आता वय कसलं भारी चाललं होतं. माझ्या स्वप्नामध्ये कधी नाही येणारी बाया आलेली, मिठीत आलेली. आम्हा दोघाचं किती प्रेम भारी चाललेलं, पण ह्या दोघांनी हाय राव इतका चकनाचूर केला की माझं प्रेम माझं प्रेम म्हणून मी कवळून घेतलेलं त्यांनी राव त्याच्यावर पाय देऊन गेले. हा नाही या दोघांचा राजाने ह्या वाजवला बाजा तर तिथनं पुढं. हा.